बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री काशीनाथ हिरामन हाईरे सर, मुक्काम पोस्ट मुंगशेपाडा, विजयनगर, सटाणासाठी. आता ही जी चिंच आहे ही 3 वर्षाची चिंच आहे, 6 फूट उंची आहे. बघू शकतो आपण, हे रोप आपल्याला लावली की एकच वर्षात उत्पादन चालू होते. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. PKM जात, चिंचेची साईज मोठी, काकण मोठे येत आहे आणि लावल्यापासून अगदी 1.5 ते 2 वर्षात उत्पादन चालू होते. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच. चिंच म्हटलं तर जंगली झाड, कलमी रोप आहे. बघू शकतोय, कलमी रोप असल्यामुळं आपल्याला ही जी रोपं आहे ती प्रत्येक वर्षी उत्पादन देते आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.